नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या दोन आठवड्यापासून नांदणी या मठाच्या त्या माधुरी हत्तीच्या संदर्भातून जो रणकल्लोळ सांगली आणि kolhapur जिल्ह्यात माजला आणि त्या पद्धतीचा तो विषय पेटाच्या माध्यमातून मांडण्यात आला आणि त्या वनतारा या अंबानींच्या जो अभयारण्य आहे त्या ठिकाणी तिला सोडण्यात आलं. हा गे वर्ष हा गेल्या पंधरा दिवसापासून ज्या पद्धतीचा भावनिक खेळ त्या महाराष्ट्राच्या या दोन जिल्ह्यात मांडत होता आणि ज्या पद्धतीनं जिओवर धडाधड लोकांनी बंद्या घातल्या, बहिष्कार केला आणि या सगळ्या भावनेचा म्हणजे साडेसातशे गाव आणि दोन जिल्हे असा हा प्रवास खऱ्या अर्थानं जीवा जिवारी लागणारा विषय होता. पण त्याच पद्धतीनं काल ज्या पद्धतीचा विषय समोर आला आणि दिल्ली सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीचे या कुत्र्यांच्या संदर्भातला जो घेतलेला निर्णय जेव्हा समोर आला आणि अचानक पद्धतीनं ज्या पद्धतीने प्राणीमित्र रस्त्यावर उतरली आणि ज्या पद्धतीच्या भूमिका त्याच्यात मेनका गांधींनी ही भूमिका मांडली आणि भूमिका मांड मांडत असताना त्यांनी दोन जजमेंटचं दाखले दिले. वास्तविक स्वरूपात नांदणी मठाच्या संदर्भातून जी काही प्रतारणा, धार्मिक उद्वेष आणि ज्या पद्धतीच्या भूमिका हे दाखवण्यात आल्या, तर दुसरीकडं दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं मोकाट फिरणारे कुत्रे आणि त्यांच्या संदर्भातून मांडलेले गणित हे दोन्ही गोष्टी विभिन्न आहेत. पण त्या गोष्टी या दोन्ही पेटाच्या अंतर्गत येतात. पेटा ही अशी संस्था आहे की जी संस्था वन्यजीव आणि जी मुख्य जनावरं आहेत की जे ज्यांचं संरक्षण करण्याची भूमिका दाखवते. खरं तर ही अमेरिकेतली संस्था असल्याचं बोललं जातं आणि अमेरिकेतल्या संस्थेच्या संदर्भातून ती भारतात येऊन आपल्या पद्धतीनं काम करते. परंतु वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीची विभत्सना आणि ज्या पद्धतीचा भूमिका एकीकडे भावना पायाखाली तुडवत बाहेर लोकांच्या लोकविचाराचा कसलाही गंध न सुगंध घ्यायचा आणि दुसरीकडं ज्या पद्धतीचे कायदे आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सुप्रीम कोर्ट मार्गदर्शन करते, सुप्रीम कोर्ट सांगतंय, त्या ठिकाणी प्राणी मित्रांच्या माध्यमातून एक नवीन चळवळ उभी करायची. खरंच काय म्हणावं याला, कारण की सामाजिक प्रतिष्ठेमध्ये, सामाजिक परंपरेमध्ये ज्या गोष्टी समाजाला अनुकूल आहेत आणि ज्या समाजाला प्रतिकूल आहेत या दोन्ही गोष्टीला तपासणं गरजेचं आहे. आज वारंवार कुत्र्यांची कुत्र्याचा चावून कुत्र्या चावून मृत्यू होणाऱ्या प्रमाण ज्या पद्धतीने दिवसेंदिवस वाढत आहे, आज ज्या पद्धतीची भया भयावह अवस्था या कुत्र्यांच्या माध्यमातून रस्ते रस्त्यांवर येऊन ठेपलेली आहे ना, त्याच्या खऱ्या अर्थानं त्याच्या ज्या भूमिका सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने भेड भेडसावत आहेत हे खऱ्या अर्थानं आज पेटानं लक्ष घातलं पाहिजे. कारण हा फक्त विषय एका गावापुरता किंवा एका शहरापुरता मर्यादित नसून महाराष्ट्र असो, पूर्ण भारतभर असो, प्रत्येक ठिकाणी अशा मोकाट पद्धतीने फिरणाऱ्या कुत्र्यांची जी संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे ना, ती आता एक भयावह रूप घेत आहे. कारण सहजपणे कुठेही टाकलेलं अन्न यांना सहजपणे पोषित करतं आणि या पोषित करणाऱ्या परिस्थितीला या कुत्र्यांच्या जमातीला जास्तीत जास्त पद्धतीनं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये वावरताना आपल्याला पाहायला मिळतं. पण वास्तविक स्वरूपात ज्या गोष्टींचा अपाय या समाजाला आहे, ज्या गोष्टींमुळं मोठ्या मोठ्या दुर्घटना घडण्याची शक्यता आहे, कारण की हे कुत्रे फक्त कुत चावणं हा विषय नसतो आणि चावल्यानंतरच अपायकारक हो अपाय त्यांच्यापासून होत होतो असं नाहीये. कारण आज ज्या पद्धतीच्या जलद गतीच्या वाहनांची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली तर दररोज अशा पद्धतीचे कुत्रे, अनेक कुत्रे आपल्याला या गाडीखाली तुडवलेले दिसतील, कोणत्या कुणी या कुत्र्यांमुळे मुळे पडलेलं दिसेल. अशा अनेक घटना आपल्याला दिवसेंदिवस पाहायला मिळतात, अनुभवायला मिळतात. तरीही आमचे डोळे बघून मिटलेले आहेत आणि वाचा ही बोल बघून बघून सुद्धा गप्प आहे. कारण की याच्यावर काय पर्याय करायचा आणि कशा पद्धतीने काम करायचं हे आम्हाला अजूनही कळालेलं नाही. ज्या पद्धतीने काल दिल सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशानुसार यांच्यासाठी एक शेल्टर होम म्हणजे त्यांच्यासाठी निवासी व्यवस्था करण्यात यावी आणि त्या कुत्र्यांना जेरबंद करून त्यांना त्यांच्या योग्य ठिकाणी त्यांचं हलवण्यात यावं, कारण की याचा अपाय हा सर्वसामान्य माणसाला होऊ नये. परंतु सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील तर दिवसेंदिवस वाढणाऱ्या या जमातीची जी संख्या आहे ती आज बोटावर, काल त्याचे आकडे बघून मी थक्क झालो. जवळपास वीस लाखाहून अधिक कुत्री ही दिल्ली या प्रांतात पाहायला मिळतात आणि त्याच्यासाठी जो अपेक्षित खर्च सांगितला आहे ना, म्हणजे जे त्यांची पॅट काहीतरी नावाचं त्यांचं पिंजरे आहेत त्या त्या संदर्भातला आणि त्यांच्या राहणा खाणाऱ्याच्या विषयाच्या संदर्भात, तर त्याचा अडीच अडीचशे कोटी रुपये दर महिन्याचा खर्च आहे. आज ज्या पद्धतीच्या व्यवस्थेमध्ये भारत अडकला आहे, ज्या ग्रामीण भागाचा विकास हा महत्वाचा आहे आणि आज ज्या पद्धतीचे टेरिफची अवस्था आमच्या शेती व्यवस्थ व्यवस्थेवर येऊन ठेपली आहे, ती व्यवस्था आम्ही जुगारण्यासाठी ज्या पद्धतीचे उपाययोजना आम्हाला करणे गरजेचं आहे. आणि त्यामध्ये जर अशा पद्धतीच्या टेरिफच्या माध्यमातून लावणारी जिजिया कर जर आमच्यावर लादली गेली तर आमच्या समृद्ध विकास जो शेतीच्या माध्यमातून होतो त्याचं काय? असे अनेक प्रश्न आता गुरफटात गुरफटा घालायला लागलेत आणि त्याच्यात हा वन्य प्राण्यांचा म्हणजे कुत्र्यांचा विषय.
खऱ्या अर्थानं कुत्रे ही संकल्प ही विषय प्रत्येक गल्ली गल्ली म्हणजे दिल्ली ते गल्लीपर्यंत प्रत्येकाच्या डोक्याचा हा सगळ्यात मोठा दुखीदुखी आहे. कारण की सहजपणे गाडी जात असताना या कुत्र्यांच्या भीतीनं अनेक जण पडतात, अनेक जणांना चावतात, अनेक जणांची ज्या पद्धतीची अवस्था होते. आणि पुन्हा ते आता तरी बरं झालं की ते चौदा इंजेक्शन बंद झाले. आता रेबेक्सची तीन इंजेक्शन घ्या आणि मोकळे व्हा, नाहीतर त्या काळात चौदा इंजेक्शन घ्यायची वेळ यायची. आणि या अशा पद्धतीचे जर कुत्रे प्रत्येकाला चावू लागले तर खऱ्या अर्थानं परिस्थिती कशा पद्धतीने उभी होईल. आणि या पद्धतीच्या जर खर्चाच्या संदर्भातून विषय जर समोर आला, या पद्धतीने खर्च आमच्यावर डोक्यावर मारू लागले तर खऱ्या अर्थाने या कुत्र्यांचं संरक्षण करायचं कसं, हा सगळ्यात मोठा गोकुळ प्रश्न आहे. परंतु जी गोष्ट ज्यांनी या सगळ्या प्राणीमात्रांवर प्रेम करणाऱ्या लोकांनी किंवा ज्या एन जी ओ आहेत, ज्या एन जी ओ आहेत की ज्या या प्राणी प्राणीमात्रांच्या संदर्भातून स्वतःचं काम दाखवतात, त्यांनी खऱ्या अर्थानं आता पुढे यायला पाहिजे. कारण की सी आर एस फंड घेताना सर्व लोकांकडून लोकवर्गणी घेताना सर्वसामान्यांकडून ज्या पद्धतीची भूमिका दाखवत असताना तुम्हाला खूप जिव्हाळा येतो, परंतु जबाबदारी आली की हात झटकून सरकारकडे तुम्ही पाहायला लागतं. खऱ्या अर्थानं अशी झटकणारी जबाबदारी तुम्ही घेऊ नका. कारण की जो प्रश्न आता गल्ली ते दिल्लीपर्यंत आहे, प्रत्येक माणूस व्यथित आहे आणि हा व्यथित झालेला माणूस या कुत्र्यांमुळं आज कशा परिस्थितीच्या परिस्थितींमध्ये अडकतोय ना, याचे अनेक दाखले आम्हाला प्रत्येक टेलिव्हिजनवर आणि प्रत्येक गल्लोगल्ली मिळालेले आहेत. त्यामुळं या कुत्र्यांचा कशा पद्धतीनं विच कशा पद्धतीनं यांचा बंदोबस्त करायचा हे आता अंबानींवर सोडा. कारण की माधुरी हत्तीसाठी ज्या पद्धतीचा आटापिटा, ज्या पद्धतीची परिस्थिती अंबानींनी करून स्वतःचं अट्टहास पूर्ण करण्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत आपले सर्वोच्च वकील लावून आपल्या बाजूने निकाल करून घेतला, त्या पद्धतीने आता ही जबाबदारी खऱ्या अर्थानं अंबानींवर सोपवली पाहिजे. कारण की ज्या पद्धतीने माधुरीने हत्तीचा तुम्हाला मोह आवरला नाही, त्या पद्धतीने सगळ्या भारतातल्या ज्या काही काही जे काही कुत्रे आहेत ते तुमच्या न्या ना त्या वनतारा अभयारण्यात त्या ठिकाणी सुखरूप सुखरूप ठेवा, त्यांच्यासाठी एक व्यवस्था करा. कारण की वन्यजीव तुम्हाला खूप प्रिय आहेत ना, फक्त हत्तीपुरताच विषय आहे का? ज्या पद्धतीनं हा भारताचा सगळ्यात मोठा असलेला जो डोकेदुखी आहे, सगळ्यात मोठा असलेला प्रश्न आहे, खऱ्या अर्थानं रिलायन्स फाउंडेशननी याची पूर्ण जबाबदारी उचलावी. रिलायन्स फाउंडेशनने या गल्लोगल्ली फिरणाऱ्या कुत्र्यांना शिस्त पद्धती पद्धतीनं त्यांना उचलावं, प्रत्येकाचं हे प्रत्येकाला इजा होऊ नये, त्यांची परिस्थिती चांगली राहावी. आणि वनतारामध्ये एक स्वतंत्र, कारण की वीस हजार एकर जमीन आहे तुमच्याकडे, आणि ही वीस हजार एकर जमीन त्यापैकी वन्यजीवांना लागणारी आहे, त्यापेक्षा त्या पाच एक हजार एकर जमीन त्या कुत्र्यांसाठी तुम्ही संरक्षित करा. आणि सगळे कुत्रे जे मोकाट पद्धतीने फिरणारे कुत्रे जर तुम्हाला सांभाळता आले, तुम्हाला त्यांचा लांदून पांदून करता आलं, त्यांचं देखभाल करता आली, तर खऱ्या अर्थानं याचं सगळ्यात मोठं पुण्य तुम्हाला परमेश्वर दिलंच, पण या वन्यजीवाच्या माध्यमातून मिळणारे आशीर्वाद ही तुमच्या व्यवसायामध्ये अजून वृद्धिंगत करतील. कारण की माधुरी हत्तीची जी भूमिका तुम्ही घेतली आणि माधुरी हत्तीच्या माध्यमातून तुम्ही सगळा सातारा, सांगली, कोल्हापूर हे जिल्हे ज्या पद्धतीच्या भावनिक कल्लो कल्लोळामध्ये घातले, खऱ्या अर्थानं आता या भेडसावणाऱ्या परिस्थितीलाही तुम्ही समोर यावं आणि खऱ्या अर्थानं हा जो गल्लोगल्ली मांडलेला या कुत्र्यांनी थैमान आहे, त्या थैमानाचा ही विडा तुम्ही उचलावा, अशीच आता सर्वसामान्यांकडून अपेक्षा होत आहे. कारण की ज्या पद्धतीची अवस्था या माधुरी हत्तीच्या माध्यमातून झाली आणि माधुरी हत्तींच्या संदर्भातून जी भूमिका सर्वसामान्यांनी व्यतीत केली, प्रशासनाच्या दारी भांडले, कोर्टामध्ये भांडले, परंतु ती जी मठाला लागलेली एक अनेक वर्षापासूनच्या परंपरा ज्या पद्धतीने खंडित करताना तुम्हाला विलंब लागला नाही, त्या पद्धतीने आता अंबानी साहेब तुम्ही याच कुत्र्यांचं लांदून पांदून करा आणि खऱ्या अर्थानं ज्या काही अडीच अडीचशे कोटी रुपये जो महिन्याचा खर्च आता तो दिल्लीपुरता आलेखित आहे त्या सगळ्या राज्यापुरता आले आलेखित आहे, हा विषय त्याला त्याची तसदी घ्या आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या भारतातले कुत्रे की ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीच्या कुत्र्यांची भूमिका देशाला किंवा गल्लोगल्लींना त्रासदायक आहे त्यांचं संरक्षण करा. म्हणजे जितका हत्तीनीच्या संदर्भात तुम्ही रणकल्लोळ माजवला तितकाच रणकल्लोळ तितकाच जिव्हाळा या कुत्र्यांसाठीही दाखवा, ज्याच्याने जेणेकेने ज्या जे देशाचा विकास या टेरिफमुळे अडकणार आहे, ज्या पद्धतीची भूमिका आम्हाला सोसण्याची वेळ येणार आहे, परंतु या सगळ्या गोष्टीला जर तुम्ही खऱ्या अर्थानं तुमच्यावर याच्या जबाबदाऱ्या घेतल्या ना, तर खऱ्या अर्थानं हा ग्रामीण भागाचा विकास आणि शेती विकास ज्या पद्धतीने भारत सरकार या गोष्टी विषयावर काम करत आहे आणि भारत सरकार ज्या पद्धतीनं आपल्या शेती उत्पादनासाठी, मत्स्य उद्योगासाठी आणि डेअरी डेअरी प्रोजेक्टसाठी जी काही परिस्थिती आपल्या परिस्थितीनं सावरण्याचा प्रयत्न करतोय त्याला कमीत कमी चांगली चालना मिळेल आणि जो अनावश्यक खर्च आहे जो सरकारच्या भुर्दंडी येणार आहे त्या पद्धतीने तुमचा रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून हा खर्च जर उचलला तर खऱ्या अर्थानं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये तुम्ही काहीतरी काम केलंय आणि चांगल्या पद्धतीची तुम्ही काम करण्याची पावती तुम्ही देताय. हेच विषय सगळ्यांना अभिप्रेत होईल. विषय आवडला असेल, आपल्याला याबद्दल काही म्हणायचं असेल तर निश्चितपणे कॉमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.